गॅस एजन्सीचे भागीदार करतो म्हणून अनेक लोकांची आर्थिक फसवणूक करणारी सातारा येथील नलिनी साळुंखे, मनीषा साळुंखे व अभय बाजारे तसेच त्यांचे सहकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. या व इतर मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 18 जून 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनता क्रांती दलातर्फे धरणे आंदोलन करण्यात आलेले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, सदर बाजार सातारा येथील साळुंखे डॉटर्स गॅस एजन्सीच्या मालकीन नलिनी जगन्नाथ साळुंखे, मनीषा साळुंखे जाधव व त्यांचा साथीदार अभय बाजारे यांनी शासकीय असणाऱ्या गॅस एजन्सीचे नाव पुढे करून अनेक लोकांना तुम्हाला भागीदारी करतो म्हणून आर्थिक फसवणूक केली आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी. तसेच भारत पेट्रोलियम कंपनीसारख्या कंपनीचे नाव पुढे करून बोगस अधिकारी पुढे करून लोकांना आमिष दाखवून फसवणूक केली आहे. गॅस एजन्सीमध्ये लोकांकडून जादा पैशाची मागणी करणे, ग्राहकांना त्रास देणे, अरेरावीची भाषा वापरणे, गॅस वितरण वेळेवर न करणे, गॅस सिलेंडर काळा बाजाराने विक्री करणे यामुळे भारत पेट्रोलियमच्या नावाचा गैरवापर केला जात आहे. दिनांक 3/1/2024 रोजी सातारा शहर पोलीस स्टेशन येथे अजितकुमार युवराज खरात, जाबीर अहमद शेख, नितीन दत्तात्रय पवार यांचे गुन्हा दाखल करण्याबाबत तक्रारी अर्ज दिले आहेत. परंतु नलिनी साळुंखे ही स्त्री असल्याचा व बहिणीच्या राजकीय पदाचा गैरवापर करून गुन्हा दाखल होऊ नये. नलिनी साळुंखे यांनी अंदाजे 27,13,000 इतक्या रकमेची 2,71,03,000 इतक्या रकमेची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार देऊनही पोलीस प्रशासनाने सदरची बाब गांभीर्याने घेतलेली नाही व त्या लोकांना गुन्हा दाखल केलेला नाही. नलिनी साळुंखे हिच्या विरुद्ध आर्थिक फसवणूक झालेली लोक पैसे मागायला गेले असता ती त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करीन म्हणून धमकी देते व त्या लोकांना तुमची बदनामी करेन अशी भीती घालते व अभय बाजारे व त्यांचे सहकारी सदर तक्रारदारांना शिवीगाळ, दमदाटी व जीवे मारण्याची भीती घालतात. त्यामुळे कोणीही तक्रार देण्यासाठी पुढे येत नाही. वरील लोक तसेच इतर अनेक लोकांची आर्थिक फसवणूक झालेली आहे. सदर घटनेबाबत जनता क्रांती दल दिनांक गुरुवार दिनांक 8/2/2024 रोजी बेमुदत धरणे आंदोलन करणार होते. तसे पत्र पोलिसांना दिले होते. मात्र नलिनी साळुंखे व मनीषा साळुंखे जाधव यांनी तुमचे पैसे 15 दिवसात देतो असे सांगून आंदोलन करू नका अशी विनंती तक्रारदार यांच्याकडे केल्याने बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले होते. 5 महिने उलटले तरीही नलिनी साळुंखे लोकांना पैसे देण्याचे टाळत आहे. त्यामुळे तक्रारदार यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांची फार वाईट अवस्था झालेली आहे. त्यांना कायद्यानुसार त्यांचे पैसे व संरक्षण मिळणे गरजेचे व आवश्यक आहे. म्हणून जनता क्रांती दलाच्या वतीने मंगळवार दिनांक 18 जून 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सनदशीर मार्गाने व कायदेशीर मार्गाने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली.
कडून जीवाला धोका निर्माण झालेला आहे. त्यांच्या सर्व मुलाबाळासहित हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत आणि आमची एकच मागणी आहे, लवकरात लवकर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांच्या रकमा यांना परत मिळाल्या पाहिजेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या एजन्सीची चौकशी होऊन ती एजन्सी बंद झाली पाहिजे, ज्याच्या माध्यमातून भारत गॅस एजन्सी हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक प्रोजेक्ट आहे आणि ह्या महिलेच्या पाठीमागे तिची एक बहीण आहे जी राजकीय वरदहस्त लाभल्यामुळे त्या ह्या कोणत्याही प्रकारच्या गोष्टीला जुमानत नाही. हे सर्वजण पोलीस प्रशासनाकडे आपापली केफियत घेऊन गेले होते. सर्वांचे जे पैशाचे जे काही रेकॉर्ड्स आहेत, जे चेक आले असतील किंवा बँकेमधून त्यांना ट्रान्सफर केले असतील, त्या सर्व फाईल्स त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केले, परंतु त्यांचे राजकीय लागेबांधे असल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही आणि ती दखल घेण्यात यावी आणि आम्हा सर्वांना न्याय मिळावा या गोष्टीसाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आता बसलेलो आहोत. आम्ही आता एकदम संविधानाच्या मार्गाने प्रशासनाला विनंती करतोय, कृपया लवकरात लवकर ह्या मनीषा साळुंखे असतील, अभय बाजारे असतील आणि या संबंधात जेवढे काही फसवणूक करणारी त्यांची एजन्सी असेल त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. अन्यथा आज जर याच्या गोष्टीवरती निर्णय झाला नाही, प्रशासनाने जर आमच्यावरती दखल घेतली नाही तर आम्ही उद्या सामूहिकरित्या ज्यांच्यावरती आमचे जे आर्थिक फसवणूक झाले या सर्व अत्याचारित पीडित कुटुंबासह आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, ही प्रशासनाला मी विनंती करतो आणि कृपया लवकरात लवकर या गोष्टीवरती आम्हाला न्याय मिळावा ही भूमिका मी प्रशासनाने मानतो आणि ते सहकार्य करतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.